हिंगोली जिल्ह्यामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन अर्ज व झेरॉक्स काढण्यासाठी खूप त्रास भोगावा लागत होता त्यामुळे दिव्यांग व्यक्तींच्या अडीअडचणी सुटाव्यात यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली व शासकीय रुग्णालय हिंगोली सिव्हिल सर्जन साहेब यांच्या नावे भरपूर वेळेस निवेदन देऊन उपोषण आंदोलनही करण्यात आले तरीही दिव्यांग व्यक्तींच्या अडीअडचणी हिंगोली जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांच्या जीवनावश्यक प्रमुख मागण्या व अडीअडचणी घेऊन अपंग आयुक्त कार्यालय पुणे येथे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण करण्यासाठी प्रदीप कामटे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अॅडव्होकेट विजय राऊत रंगनाथ मुटकोळे हिंगोली जिल्हा अध्यक्ष व वा मराठवाडा विभागीय प्रमुख दिव्यांग क्रांती संघटना महाराष्ट्र राज्यतर्फे यांच्या नेतृत्वाखाली व विजय घोडेकर हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख संपत लोणकर हिंगोली जिल्हा सहसचिव व सेनगाव तालुका अध्यक्ष व पदाधिकारी व दिव्यांग बांधव यांनी उपोषण केले होते ते उपोषणाच्या अनुषंगाने अपंग आयुक्त प्रवीण पुरी साहेब यांनी समक्ष स्वतःच्या दालनात बैठकीचे आयोजन करून अपंगांच्या जीवनावश्यक सर्व प्रमुख मागण्यांवर विचारपूर्वक निर्देश देऊन हिंगोली जिल्हाधिकारी साहेब यांच्या नावे पत्र काढून नव्वद दिवसाच्या आत तात्काळ कर अंमलबजावणी करावी असे आदेश देण्यात आले होते अपंग आयुक्त साहेब यांच्या पत्राच्या अनुषंगाने हिंगोली जिल्हा अधिकारी साहेब यांनी जिल्ह्यातील दिव्यांगांशी निगडीत असणारे सर्व अधिकारी यांच्या समक्ष स्वतःच्या दालनाच्या बैठकी बैठकीचे आयोजन करून दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन कामकाजासाठी होत असलेली हेडसाण आणि थांबवण्याकरिता तात्काळ शासकीय रुग्णालय येथे रंगनाथ गंगाराम मुटकोळे यांना तात्काळ दिव्यांग ऑनलाईन केंद्र दिव्यांग माहिती केंद्र हे उभारण्यासाठी निर्देश देण्यात आले त्या निर्देशांच्या अनुषंगाने आज दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी शासकीय समोर दिव्यांग ऑनलाईन केंद्र हे चालू करण्यात आले त्यावेळी उद्घाटन डॉक्टर मोरे साहेब व ऍडव्होकेट विजय राऊत साहेब यांच्या हस्ते करण्यात आले त्यावेळी उपस्थित डॉक्टर टेहरे साहेब डॉक्टर बगडिया साहेब डॉक्टर करवा साहेब रवीर साहेब व सर्व वरिष्ठ डॉक्टर अधिकारी साहेब उपस्थित होते व दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे हिंगोली जिल्हा पदाधिकारी विजय घोडेकर साहेब हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख संपत लोणकर हिंगोली जिल्हा सहसचिव पूजा मनहवर औंढा महिला तालुका अध्यक्ष सचिन परळकर साहेब संदीप खंदारे साहेब नाना काळे प्रल्हाद चौरंगे लखन चव्हाण उमेश हिंगोले गणेश पौडसर सोनाली गुंजकर व पदाधिकारी व दिव्यांग बांधव उपस्थित होते तेव्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये दिव्यांग ऑनलाईन केंद्र चालू झाले आहे त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी आज रोजी आनंद व्यक्त केला आहे व हिंगोली जिल्हा अधिकारी साहेब यांचे व शासकीय रुग्णालय जिल्हा चिकित्सक साहेब यांचे सर्व डॉक्टर अधिकारी व सर्व वरिष्ठ अधिकारी साहेबांचे सर्व दिव्यांगांनी खूप खूप आभार व्यक्त केले आहेत तसेच असेच सहकार्य प्रत्येक वेळी सर्वच दिव्यांग व्यक्तींना सहकार्य करावे अशी इच्छा सर्वांनी मिळून व्यक्त केली धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज टीव्ही चॅनल साठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप राव वाघ पाटील हिंगोलीकर आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा